तर मित्रांनो, माणसाच्या तीन अतिशय महत्त्वाच्या गरजा जे आजपर्यंत अधोरेखित केल्या गेल्या आहेत त्या आहेत रोटी, कपडा आणि मकान, अर्थातच घर. रोटी माणूस कसंही काम करेल, कुठेही काम करेल आणि तो नक्कीच रोटीचा प्रश्न सोडवेल. कपडा होईल त्याप्रमाणे आपल्या ऐपतीप्रमाणे जसा घेता येईल तसा तो घेईल आणि तो घालेल. पण मकान एवढं सोपं नाही आहे, कारण घर घ्यायचं म्हटलं तर त्यासाठी आपल्या आयुष्यामध्ये खूप मोठा त्याग आपल्याला करावा लागतो. आणि म्हणून प्रत्येक माणसाचं एक स्वप्न असते की आपल्या आयुष्यामध्ये एकदा का होईना पण हक्काचं, स्वतःचं, स्वतःच्या मालकीचं सुंदर असं घर आपण घेतलं पाहिजे. तर आणि तरच या मानव जातीचा जो काही जन्म घेतला त्याचं आपलं फलद्रूप होईल असं प्रत्येकाला वाटत असतं. आणि त्याहीमध्ये सगळ्यांचं स्वप्न असतं की मुंबई आणि मुंबईसारख्या परिसरामध्ये आपल्याला घर मिळावं, यासाठी प्रत्येकजण प्रयत्नशील असतो. आणि अशा ठिकाणी मुंबई असो किंवा महाराष्ट्रातील इतर कुठल्याही विभागामध्ये असो, या घराचं स्वप्न करण्याचं काम करते ती म्हणजे म्हाडा ही शासकीय संस्था. आणि या म्हाडाच्या माध्यमातून आत्तापर्यंत अनेक गरजवंतांचं स्वप्न हे नक्कीच पूर्ण झालेलं आहे, किंबहुना पूर्ण होत आहे, पुढे सुद्धा होत राहणार आहे. हे सगळं सांगण्याचं कारण एकच आहे मित्रांनो, आज जर मुंबईची परिस्थिती बघितली, आज जर मुंबईच्या बाहेरची परिस्थिती बघितली तर यापुढे मुंबईमध्ये घर बांधणं खरंच शक्य असेल का, किंवा मुंबई महानगर प्रदेश जो काही आहे त्या प्रदेशामध्ये खरंच पुढील भविष्यामध्ये उभारणी करणं शक्य होईल का, हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आपल्याला पडत असेल, किंबहुना तो मलाही वारंवार पडत आहे. पण आता या प्रश्नाचं उत्तर दस्तूर खुद्द म्हाडानेच दिलेलं आहे. आणि मित्रांनो, येणाऱ्या काही काळामध्ये, येणाऱ्या 5 वर्षामध्ये मुंबई व्यतिरिक्त मुंबई परिसरामध्ये, मुंबई महानगर प्रदेशामध्ये आणि मोठ्या प्रमाणात घर बांधणीचं काम केलं जाणार आहे. आणि त्या संदर्भात आज आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK property news. आता मित्रांनो, म्हाडाच्या द्वारे जे काही घराचं बांधकाम केलं जातं, जी काही घरं उभारणी केली जाते ती सर्वसामान्यांना गरजूंना समोर ठेवून केली जाते. आणि मुळात म्हाडाची जी काही स्थापना आहे 5 डिसेंबर 2077 रोजी जी काही म्हाडाची स्थापना झालेली आहे ती मुळात याच उद्दिष्टासाठी झालेली आहे. परवडणारी घरे हे जे काही ब्रीद आहे ते ब्रीद घेऊनच आतापर्यंत अनेक ठिकाणी घरे उभारण्याचं काम करण्यात आलेलं आहे. पण मागील काही वर्षात आपण पाहिलं की या म्हाडाच्या ज्या काही किमती आहेत त्या गगनाला भिडताना दिसत आहेत. आणि म्हणून कुठेतरी या म्हाडाचे जे काही उद्दिष्ट होतं, म्हाडाचे ज्या उद्देशाने म्हाडाची स्थापना करण्यात आली होती, खरंच ते उद्दिष्ट आता फलद्रूप ठरतंय का?
ते सर्वसामान्यांच्या कामी पडतंय का, किंवा खरंच म्हाडाची घरे सर्वसामान्यांना परवडणारी ठरत आहेत का, हा एक खूप महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. आणि म्हणून या सगळ्या बाबींवरती म्हाडा गंभीरपणे विचार करायला लागलेली आहे. मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे नुकताच म्हाडाच्या वांद्रे येथील कार्यालयासमोरील जो काही MIG club आहे त्या ठिकाणी एक सेमिनार अर्थातच एक शिबिर ऑर्गनाईज करण्यात आलेलं होतं आणि त्या शिबिराचं नाव होतं मित्रांनो MMR अर्थातच मुंबई महानगर प्रदेश ग्रोथ हब प्रोजेक्ट असं त्या प्रकल्पाचं नाव होतं, त्या शिबिराचं नाव होतं. आणि या शिबिरामध्ये अनेक म्हाडाचे वरिष्ठ अधिकारी, त्याशिवाय अनेक विकासक, अनेक डेव्हलपर्स या ठिकाणी उपस्थित होते आणि तिथे खूप मोठ्या प्रमाणावर या विषयावरती चर्चा करण्यात आलेली आहे की भविष्यामध्ये जे काही लोकांची गरज आहे, भविष्यामध्ये जे काही आवश्यकता लोकांना पडणार आहे, मुंबईमध्ये आदळणारे लोंढे, वाढणारी जनसंख्या आणि मुंबईवरती एकत्रित निर्माण होणारा ताण आणि दिवसेंदिवस वाढत जाणारी घरांची गरज, ह्या सगळ्या बाबी लक्षात ठेवूनच या ग्रोथ हब प्रोजेक्टमध्ये अतिशय महत्त्वाच्या मुद्द्यांवरती चर्चा करण्यात आली, किंबहुना काही महत्त्वाच्या मुद्द्यांची घोषणासुद्धा करण्यात आलेली आहे. आता जे काही MMR growth hub project जो काय मित्रांनो, तो त्या प्रकल्पामध्ये म्हाडाचे वरिष्ठ अधिकारी VP अर्थातच व्हाईस प्रेसिडेंट उपाध्यक्ष श्री संजीवजी जयस्वाल यांनी काही महत्त्वाच्या गोष्टी अधोरेखित केलेल्या आहेत आणि ते म्हणजे पुढील 5 वर्षात अर्थातच 2030 पर्यंत 30 लाख घरांचं उद्दिष्ट असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. जेव्हा ही गोष्ट मी ऐकली मित्रांनो, जसं तुमच्या मनात जो प्रश्न निर्माण झाला आहे तसं माझ्याही मनात प्रश्न निर्माण झाला की उगाच काहीतरी फेकू नका, 5 वर्षात 30 लाख घरं कसं काय शक्य आहे, हाच प्रश्न माझ्याही मनात निर्माण झाला होता. थांबा थांबा थांबा, पुढे आपण त्याच्यावर बोलणारच आहोत. आणि हा प्रश्न निर्माण झाल्यानंतर मित्रांनो, खरंच मुंबईत एवढी जागा उपलब्ध आहे का आणि कशाला मग उगाच असं गप्पा करायच्या असंही मला वाटलं. पण अतिशय महत्त्वाचं आहे मित्रांनो, आपण ते कंटिन्यू करूया. आणि हे जे काही सेमिनार झाले त्याच्यामध्ये 5 वर्षात 30 लाख घरांचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे, तेही कुठे तर फक्त MMR Mumbai महानगर प्रदेशामध्ये. लक्षात घ्या, म्हणजे मुंबई महानगर प्रदेशाची निवड ग्रोथ हब म्हणजे रिअल इस्टेट ग्रोथ हब किंवा गृहनिर्माण क्षेत्रातील ग्रोथ हब म्हणून त्याची निवड करण्यात आलेली आहे. आणि ही निवड दस्तूरखुद्द केलेली मित्रांनो आपल्या केंद्र शासनाची सगळ्यात महत्त्वाची संस्था नीती आयोग, आणि या नीती आयोगाकडूनच MMR क्षेत्राची जी काही निवड आहे ती ग्रोथ हब म्हणून करण्यात आलेली आहे. आणि याच एरियामध्ये आता हे सगळ्या घरांचं बांधकाम केलं जाणार आहे. आता हे बांधकाम कसं केलं जाणार आहे, त्यासाठी खरंच एवढे सोर्सेस म्हाडाकडे आहेत का? आणि मग फक्त जे काही निर्णय झाला, जे काही घोषणा करण्यात आली ती फक्त घोषणाच राहू नये किंवा ही बाब फक्त कागदावरतीच राहू नये, असे अनेक प्रश्न आपल्यासारख्या सर्वसामान्यांना नक्कीच पडलेले असणार आहेत. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, जे काही 30 लाख घरांचं उद्दिष्ट ठेवण्यात आलेलं आहे त्याच्यापैकी 8 लाख घरे ही म्हाडाच्या द्वारे बांधली जाणार आहेत आणि उर्वरित घरे ही 20% समावेशक योजना म्हणा किंवा जे काही खाजगी विकासकांचे घरे म्हणा किंवा जे काही इतर विकासक आहेत, बिल्डर्स आहेत, त्यांच्या माध्यमातून ही योजना राबवली जाणार आहे. आता याहीमध्ये अनेकांना एकच विचारायचं असेल, अनेकांच्या मनात एकच प्रश्न असेल, तो म्हणजे सर मुंबईमध्ये काही आहे का? मुंबईमध्ये काही घरे बनणार आहेत का? का मुंबईला फक्त भोपळा मिळणार आहे? तर असं अजिबात नाही मित्रांनो. तर जे काही 8 लाख घरे म्हाडाकडून बांधली जाणार आहेत त्याच्यापैकी 2.5 लाख घरे ही फक्त आणि फक्त मुंबईमध्ये बांधली जाणार आहेत. बरं, हे ऐकून शॉक बसला का नाही? नक्कीच बसला असेल, कारण तो मला सुद्धा बसला होता. पण या ठिकाणी मित्रांनो म्हाडाचं नियोजन काय आहे? एवढ्या मोठ्या प्रमाणात 2.5 लाख घरे ही कुठे उभारली जाणार आहेत? एवढी जमीन म्हाडाकडे आहे का? एवढे रिसोर्सेस म्हाडाकडे आहेत का? आणि एवढी जागा जर म्हाडाकडे असेल मग ते उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी म्हाडाचं काय प्लॅन आहे, असाही प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. उत्तर आहे का मित्रांनो? तर या ठिकाणी फक्त मुंबईमध्ये लक्षात घ्या, फक्त मुंबईमध्ये म्हाडाकडे जे काही घरांसाठी जमीन उपलब्ध आहे ती आहे मित्रांनो 2000 हेक्टर. म्हणजे आज तागायत म्हाडाकडे 2000 हेक्टर जमीन घरं बांधण्यासाठी उपलब्ध असल्याचं यावेळी सांगण्यात आलेलं आहे. त्याशिवाय 114 ज्या काही गृहनिर्माण संस्था आहेत त्यांचा पुनर्विकास सुद्धा केला जाणार आहे. म्हणजे म्हाडाच्या ज्या काही ओल्ड कॉलनीज आहेत, ज्या काही जुन्या वसाहती आहेत त्यांचा नव्याने पुनर्विकास केला जाणार आहे आणि उर्वरित जे काही उपलब्ध जमीन आहे त्याच्यावरती घराची उभारणी केली जाणार आहे. जो काही पुनर्विकास केला जाणार आहे त्याच्याही माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणात घरे उपलब्ध होणार आहेत. कारण ज्या काही म्हाडाच्या जुन्या वसाहती आहेत मित्रांनो त्या फक्त 4 मजल्याच्या आहेत आणि आता तिथे कुठेतरी भले मोठे टावर उभे केले जाणार आहेत. आता 114 विविध वसाहतीसोबतच इतर अनेक योजना सुद्धा म्हाडाकडून राबवण्यात येणार आहे. जसं मी सांगितले 20% सर्वसमावेशक योजना किंवा जे काही DCPPR जे काही योजना आहे, विकास नियंत्रण नियमावली जे काही योजना आहे, त्या योजनेअंतर्गत मुंबईमध्ये ही 2.5 लाख घरे उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. तर या ठिकाणी मित्रांनो अतिशय महत्त्वाची बाब सुद्धा अधोरेखित करण्यात आलेली आहे आणि ती म्हणजे या प्रकल्पाला लागणाऱ्या परवानग्या. कारण आपण पाहतो की एक परवानगी अमुक ऑफिसमधून घ्यायची, दुसरी परवानगी BMC मधून घ्यायची, तिसरी परवानगी MMRDतून घ्यायची, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या परवानग्या यासाठी घ्याव्या लागतात. पण आता मात्र हे उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी म्हाडाने त्यांच्या ॲक्टमध्ये, त्यांच्या कायद्यामध्ये काही महत्त्वाचे बदलसुद्धा केलेले आहेत, जेणेकरून या घरांचं बांधकाम थांबू नये, जेणेकरून ज्या काही परवानग्या आहेत त्या परवानग्या मिळवण्यामध्ये अडचणी येऊ नयेत आणि म्हणून या सगळ्या परवानग्या एकाच ठिकाणी मिळणार आहेत, एकाच वेळेस मिळणार आहेत आणि म्हणून कुठेतरी जो काही वेळ या परवानग्यांना लागतो तोही कुठेतरी इथे वाचणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, मुंबईसारख्या ठिकाणी जर 2.5 लाख घरे खरंच बांधता आली, म्हाडाला खरंच जर बांधता आली तर ही म्हाडाच्या इतिहासातील सगळ्यात मोठी यशस्वी कामगिरी होईल. आणि घर खरंच ही घरं जर सर्वसामान्यांना परवडली, ही घरं सर्वसामान्यांच्या आवाक्यात असेल तर नक्कीच आपण म्हाडाचं अप्रिशिएट करू शकतो. म्हणजे म्हाडाच्या इतिहासात नोंद व्हावी अशी ही योजना ठरू शकते. पण मित्रांनो, इथे या घरांच्या किमती खरंच परवडणाऱ्या असतील का, हा पुन्हा तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल, जो माझ्या मनामध्ये सुद्धा निर्माण झालेला होता. त्यावरही म्हाडाने तोडगा काढलेला आहे. मित्रांनो बघा काय सांगितलं आहे की या सगळ्या घरांच्या किमती म्हणजे जे काही नव्याने घरं बांधली जातील त्या घरांच्या किमती आत्ता जे काही किमती आहेत त्याच्यापैकी 30% कमी ठेवण्यात येणार असल्याचंही या शिबिरामध्ये सांगण्यात आलेलं आहे. आणि म्हणून सध्या आपण जो काही सध्या म्हाडाच्या लॉटरी बाबतीत एक सध्या अतिशय महत्त्वाचा मुद्दा हायलाईट होतो आणि तो म्हणजे म्हाडाच्या घरांच्या वाढत जाणाऱ्या किमती. आणि जर या किमती अशाच वाढत राहिल्या तर जो काही सर्वसामान्य अर्जदार आहे तो कुठेतरी म्हाडापासून दुरावू शकतो आणि तो अर्जदार दुरावू नये यासाठी आता बऱ्याच पॉलिसीज बदल करून या घराच्या किमती 30% कमी केल्या जाणार असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. याच्यावरती आता पॉलिसी बनवली जाईल, याच्यावरती प्रॉपरली अभ्यास केला जाईल आणि त्याच्यानंतर जो काही निर्णय तो घेतला जाणार आहे. पण म्हाडाचे एक अभिनंदन करू इच्छितो की निदान त्यांनी या बाबीवरती लक्ष द्यायला सुरुवात केलेली आहे. निदान त्यांनी घरांच्या किमती कशा कमी राहतील या विषयावरती अभ्यास करायला सुरुवात केलेली आहे. तरीसुद्धा हा अभ्यास फक्त अभ्यासच राहू नये याकडे लक्ष देणं तितकंच महत्त्वाचं आहे. आणि म्हणून येणाऱ्या 5 वर्षामध्ये म्हाडाने जे काही 30 लाख घरांचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे ते नक्कीच पूर्ण होऊ शकतं जर याची अंमलबजावणी ही काटेकोरपणे केली गेली तर. अन्यथा 30 लाख घरे ही तुम्हाला मुंबईत नाही तर काही फायलीमध्येच गडप झालेली दिसू शकतात. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.